बाजरी दयस, गहू दयस, बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता, याद माहेरनी येस, माहेरनी येस, गहू दयस, बाजरी दयस, अशी खाऊशी वाटस मल्या खोबरानी खीर, अशी खाऊशी वाटस मल्या खोबरानी खीर, येड्या मन घेरे धीर, गाव कोस कोस दूर, माय कोस कोस दूर, गहू दयस, बाजरी दयस, माय मातीन सांगन आते पेराना ती गोती. त्याचा सेल गेलाय.
ते दोघं ठेवा ना. हा, ते तात्या ठेवा ते.
क्रॉस कनेक्शन होतं.
पहिला उचला.
माय मातीन सांगन ते पेराना ती गोती, काय काम न कडू पण काम येस रसवंती, काम येस रसवंती, गहू दयस, बाजरी दयस, गहू दयस, बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता, याद माहेरनी येस, माहेरनी येस, मायान माती मान काय फरक तो रास, मायान माती मान काय फरक तो रास, दोघे जन्मना संगती सुखमान मिळे घास, सुखमान मिळे घास, गहू दयस, बाजरी दयस, बंधू परसांत मना. माझ्या आजीला कधीच प्रशांत म्हणता आलं नाही. मग मी माझ्या बापाला म्हटलो का एवढं एवढं अवघड नाव का ठेवायचं ना? ते मग आजीलाच घेता येत नाही. ते फार वैतागले की परेशान म्हणायचे, भाऊ परेशान आता ये ना. बंधू परसांत मना याद येस my रोज, बंधू परसांत मना याद येस my रोज, त्याना विमान वस माय काम न हलक वज, माय काम न हलक वज, गहू दयस, बाजरी दयस. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जी मुलं FYBA ला शिकतायत, त्यांच्या अभ्यासाला असलेली कविता, आपल्या सगळ्यांची मोठी माय जिजाऊ, ज्यानं आपल्याला चेहरा दिला, तिची कविता तुमच्या पुढे ठेवतो. माय तान्ह्या लेकराला, हो माय तान्ह्या लेकराला, सत्य सांगे जिजाबाई, माय तान्ह्या लेकराला, सत्य सांगे जिजाबाई. देवा शिव मानवाची जन्मा आली हो नवलाई. देवा शिव मानवाची जन्मा आली हो नवलाई. नवलाईच नवल, नवलाईच नवल, उभ्या मराठी मातीला. माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला.
आहा.
माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला. वात तेलाला बोलली, वात तेलाला बोलली, वात तेलाला बोलली, उजेडाच्या कामी आलो. उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो.
वा दादा.
उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो. होता शिवबा समई, वात होती जिजाबाई. होता शिवबा समई, वात होती जिजाबाई. माऊलीच्या कंठातून जन्म आली हो अंगाई, जन्म आली हो अंगाई, जन्म आली हो अंगाई.
वा दादा, बढिया, बढिया.
खरं तर प्रमोदचा खूप चांगला स्वर लागला. प्रमोद कुठे आहे? म्हटलं कविता म्हटलं गेला काय? प्रमोदचा खूप चांगला स्वर लागला होता. गुलामांच्या खोल खोल धुमसणारे धुमारे तुला, गुलामांच्या खोल खोल धुमसणारे धुमारे तुला, 60 नंतरच्या चळवळीचे निखारे तुला. गुलामांच्या खोल खोल धुमसणारे धुमारे तुला, 60 नंतरच्या चळवळीचे निखारे तुला. आमच्या बापाच्या बापाचा बाप तू, क्रांती ज्योतीने पेटलेली एक एक रात्र तू, पाण्याची विझवलीस सिद्धार्थानंतर आग तू. आमच्या बापाच्या बापाचा बाप तू, क्रांती ज्योतीने पेटलेली एक एक रात्र तू, पाण्याची विझवली सिद्धार्थानंतर आग तू. तुझ्या हाकेने जमायचा जनसमुदाय, तुझ्या हाकेने जमायचा जनसमुदाय, वांज माय माऊल्यांची झालास तू माय. ही अभिवादनाची हर एक रात्र बा तुला अभिवादन बा भीमा, अभिवादन बा भीमा. पोरी तुझ्या अंगणात तमाशा दशावतार झिम्मा फुगडीचा नाच. पोरी तुझ्या अंगणात तमाशा दशावतार झिम्मा फुगडीचा नाच. ती म्हणते नाच नको बाबा, येतो संस्कृतीचा जाच. पोरी तुझ्या अंगणात तमाशा दशावतार झिम्मा फुगडीचा नाच. ती म्हणते नाच नको बाबा, येतो संस्कृतीचा जाच. म्हणून मी म्हणते नवा इतिहास लिहू, पर जुना इतिहास वाच.
वा.
बरकारे पोरा, भर सकाळच्याला फुलटू होऊन एक कवी वस्तीला आला. बरकारे पोरा, भर सकाळच्याला फुलटू होऊन एक कवी वस्तीला आला आणि दाराला धडचा देतच कवितेत बोलला, जवा लाजून बाई करते सास तवा जनावराला बी येतो माज. जवा लाजून बाई करते सास तवा जनावराला बी येतो माज. सोड मेरा लांबो पाय धर माझा खुट्टा, बघतीस काय? म्या खुट्टा धरला, खुट्टा माझ्याकडेच राहिला, कवी जात घेऊन गेला. आता तो कोणाचं बी दळण दळतो. आता तो कोणाचं बी दळण दळतो. पोरा कवी काळा होता, पोरा कवी काळा होता, नंतर हिरवा झाला, नंतर नंतर भगवा झाला. त्याच्यातला अस्सल माणूस कुण्या जत्रात हरवला, त्याच्यातला अस्सल माणूस कुण्या जत्रात हरवला. आपण अस्सल माणसाला शोधायला निघालो आहे. हे त्याचं संमेलन आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. प्रेम कवितेमध्ये पण आपला उद्गार आणि उच्चार वेगळा लागला पाहिजे. जीव लगा रे मैं तेरा, तुझ्या बोलण्याचे घाव, माझा फाटलेला गाव, माझा तुटलेला गाव, माझा फाटलेला गाव, माझा तुटलेला गाव. तुझ्या खिडकीची वेल तिचे जीव घेणे बोल, तुझ्या खिडकीची वेल तिचे जीव घेणे बोल. माझ्या दारची बाभूळ तुझ्या चुलीतला जाळ, तुझ्या चुलीतला जाळ. माझ्या दारची बाभूळ तुझ्या चुलीतला जाळ, तुझ्या चुलीतला जाळ. तुझ्या महालाचे दिवे त्यांचा सरडा उजेड, तुझे महालाचे दिवे त्यांचा सरडा उजेड. रोज डफावर थाप माझा गाजतोया फड, माझा गाजतोया फड. माझ्या घरट्यात दिवा जळे उजेडच नाही, माझ्या घरट्यात दिवा जळे उजेडच नाही. येते वादळ घेऊन तुला त्याचे काही नाही, तुला त्याचे काही नाही. माझा बुडालेला गाव दिसे विहाराचा झेंडा, माझा बुडालेला गाव दिसे विहाराचा झेंडा. काल टिपूस नव्हता आला, पाण्याचा ग लोंढा आला, पाण्याचा ग लोंढा. काल टिपूस नव्हता आला, पाण्याचा ग लोंढा आला, पाण्याचा ग लोंढा. तुझ्या डोळ्यात कहाणी अन माझ्या डोळा पाणी, तुझ्या डोळ्यात कहाणी अन माझ्या डोळा पाणी. भुका कबीर चालतो मागे चालतात गाणी, मागे चालतात गाणी. भुका कबीर चालतो मागे चालतात गाणी, मागे चालतात गाणी.
आपण मला कवी संमेलनाचं अध्यक्ष केलं, इथे बोलवलं, सन्मानित केलं आणि सहन करून घेतलं. आपल्या सर्व चिंतेला सलाम करतो. थांबू ना?
एक.